आदिवासींच्या चेडोबाचे अस्तित्व धोक्यात. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai virar महानगरपालिकेतील पेल्हार प्रभाग समिती एफ कार्यालय क्षेत्रात अनधिकृत बांधकामे सर्रासपणे होत आहेत आणि या अनधिकृत बांधकामांची मजल आदिवासींचे जे कुलदैवत आहेत त्या चेडोबा देवस्थानापर्यंत पोहोचले आहे. भिड्याचा पाडा व सागपाडा येथे चेडोबा देवस्थान येथे अनधिकृत बांधकामांचा मलबा टाकण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकारामुळे आमच्या देवाची विटंबना करण्यात आली, तसेच आमच्या भावना देखील दुखावण्यात आल्या आहेत, असं येथील स्थानिक आदिवासींचं म्हणणं आहे. नेमकं हे प्रकरण आहे तरी काय, जाणून घेऊया सविस्तर.
आता मी पेल्हारमधील भिड्याचा पाडा आणि सागपाडा इथे आहे. आपण पाहू शकता इथे जे काही चेडोबा देवस्थान आहे, येथील आदिवासींचे देवस्थान आहे इथे, आणि येथील आदिवासींनी येथील मतदानावर बहिष्कार टाकलाय. मात्र या देवाचाही संबंध या मतदानाशी निगडीत आहे. तर येथील आदिवासींची नेमकी समस्या काय जाणून घेऊयात येथील आदिवासींकडून. मतदानावर बहिष्कार टाकण्याची आपली भूमिका काय आणि याचा देवस्थानाशी काय संबंध आहे?
देवस्थानाशी संबंध असा आहे की आमच्याकडे आमचं जे देवस्थान आहे पूर्वीपासून आहे.
हम्म.
तर येथे आमचं हे पूर्वी मैदान होतं, तर समोरील बी- आ- जे भूमाफिया आहे त्यांनी ते भराव करून आजूबाजूला गाळे बांधलेले, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे देवाची विटंबना होत आहे. समोरचे जे बाजूवाले कचरा कंपनीवाले, कारखानेवाले आहेत, ते सगळा कचरा आमच्या देवाच्या परिसरात टाकतात, देवाऱ्याच्या परिसरात परिसरात टाकतात. पाठीमागे ते बांधकाम होतं ते मागल्या महिन्यामध्ये नगरपालिकेने तोडलेलं होतं, पण त्याचे आपापसात खुसूरपुसूर करून ते काही केलं आणि आता पंधरा दिवसाच्या आत त्यांनी पुन्हा बांधकाम करून घेतलेलं आहे. तर मागच्या महिन्यात तर तुम्ही बघताय की मागच्या महिन्यात जे बांधकाम तोडलेलं होतं ते पुन्हा त्याचा मलबा असा इथे पडलेला आहे, तो तर काढला गेलाच नाही, प्लस त्याच्यावरती पुन्हा त्यांनी बांधकाम केलंय. आणि आमचं जे पाणी आता पावसाळ्याचा वात- पावसाळ्याचा टाइम आहे, पावसाळ्यामध्ये ते गटार नाही काय नाही, पूर्ण पा- पाणी या खड्ड्यामध्ये साचेल. जे पूर्वीच्या काळात जे मैदान होतं आता तिथे खड्डा झाला, एका प्रकारची विहीर तयार झालेली आहे. ते पाणी साचून पाणी निघायला काय जागाच नाही, मग आमचं ते देवस्थान बुडलं जात आहे. आमचं एवढंच आहे की हे बा- बांधकाम तोडावं नगरपालिकेने. हे अनधिकृत बांधकाम आहे असं पण परमिशन घेऊन बांधलेलं आहे. ते पंधरा दिवसाआधी तोडलेलं होतं, आता पूर्ण बांधलेलं आहे. ते सांगून वारंवार सांगून सुद्धा पर- नगर महानगरपालिका कारवाई करत नाही आहे, म्हणून आम्ही मतदानावरती बहिष्कार घालतोय. प्लस आमच्याकडे जे पाठी पेल्हार महानगरपालिकाचे कार्य हे आहे, ऑफिस आहे, त्याच्या पाठीमागील जागा जे पेल्हार महानगरपालिका ऑफिस आहे ते सुद्धा गावदेवीच्या सातबाऱ्यामध्ये, सातबाऱ्याची जागा आहे एकशे साठ गुंठे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्या बाजूबाजूची जागा आहे ती काही आहे थोडीफार, तिथे भूमाफियांनी असं कब्जा केलेला आहे एका प्रकारे. ते सांगितलेलं आम्ही मागच्या तीस तारखेला काय ते महानगरपालिकेमध्ये गेलेलो होतो, ते सांगून त्यांना ते ऐकत नाही आणि कुठलीही हालचाल करत नाही महानगरपालिका. मग कशी कुठल्या प्रकारे आम्ही म- मतदान करायचं?
म्हणजे जर त्यांनी आता तुमच्या ह्या शंकेचं निरसन नाही केलं तर मग तुमचा मतदानावर बहिष्कार कायम असणार आहे.
हा कायम असणार आहे. तर मग महानगरपालिका आम- आम्ही महानगरपालिका हद्दीमध्ये राहून महानगरपालिका आमचं ऐकत नाही किंवा आमच्या काही अडचणी आहेत त्या दूर करत नाही, तर मग आम्ही बहि- बहिष्कार करणारच ना.
तुम्ही महानगरपालिकेत गेल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमची बाजू मांडली त्यानंतर सुद्धा तेथील अधिकाऱ्यांनी काही इथे येऊन
काही काही हालचाल केली नाही, ते ठप्प बसलेले आहेत.
कधी येऊन विचारलं सुद्धा नाही की तुमच्या अडचणी काय तिथे फक्त येऊ, हा आम्ही बोलतो कारवाई करू, आम्ही बघू तुमच्या काही येऊ गावागावा पाड्यापाड्यामध्ये. अजूनही एकही काय महानगरपालिका येऊन बघितलेलं नाही आहे कोणीच.
नमस्कार, मी अतिश मोरे. इथं आम्ही पहिला आम्ही पूर्वीपासून राहत आहोत. आम आम्हाला नगरपालिका आल्यापासून खूप पंधरा वर्ष तर झालेले असतील आणि साधा आम्हाला नगरपालिकेच्या हद्दीत राहून सुद्धा यायलासाठी रस्ता नाही. महानगरपालिका आपल्या नर्सरीचा आम्ही नर्सरी रस्ता वापर करतो. स्मशान कोण जर आमच्या गावामध्ये मेला तर स्मशानावरती न्यायला मयत न्यायला आम्हाला रस्ता नाही मिळत, म्हणून आम्हाला फिरून इकडनं दुसऱ्यांच्या रस्त्यातून न्यायला लागते. असं आमची वाईट परिस्थिती या नगरपालिकेच्या हद्दीत राहून सुद्धा झालेली आहे. साधं आमच्याकडे हे इथं एवढ्या देवस्थान आहे, कुलदेव आमचे आहे ते चेडोबा म्हणजे इथं आम्हाला गटार म्हणून इथं नाही आणि या गटार नसल्यामुळे सगळी घाण जी एवढी येते ती इथं चेडोदेवाजवळ येते, पूर्ण भरून जाते. त्याच्यामुळे आमच्या देवा कुलदेवांचा अपमान सारखा होतो आणि खूप वाईट वाटते आम्हाला.
तुमची मतदानावर बहिष्कार टाकण्याची काय भूमिका आहे आणि या चेडोबा देवस्थानाचा ह्याच्याशी काय संबंध आहे?
आमची मतदानावर बहिष्कार टाकण्याची समस्या अशी म्हणजे आमचं हे मंदिर चेडोबा मंदिर आमचा पूर्वीपासून आमच्या पूर्वजापासून चालू आहे इथे. आणि हे बाजूला बघत असाल तुम्ही की किती घाण आहे. ह्या मध्ये हे बांधकाम त्यांनी केलं आणि ते आम्ही नगरपालिकाला कळवून ते पाळलं, पण त्यांनी तो सर्व मलबा इथेच टाकून दिला, हे केलं नाही, साफ केलं नाही आणि पुन्हा ती इमारत बांधली गेली तिथे. तसंच झालं तर आम्हाला याला रोड नाही आहे. पावसाळ्यात तो ब्रिज आहे तो नग नर्सरीचा आहे आणि तो नर्सरीचा ब्रिज म्हणजे जमिनी लगत असल्यामुळे पावसाळ्यातून पाणी भरपूर जातं त्याच्यावरून, म्हणजे येण्या जाण्याचा रस्ताच नाही आम्हाला.
नर्सरीच आहे. ब्रिज पूर्ण ब्रिजच्या वरनं पूर्ण पाणी जातो.
मग आम्ही येणार कुठून? आणि ह्या साईडनं जर गेला हे आता हे उमर कंपाऊंड असं नाव ह्याला आहे, इकडून इकडनं पण रस्ता पूर्ण भरलेला असतो पाव पावसातून. मग शाळेत जाणाऱ्या मुलांना आम्हाला त्रास होतो यायला जायला, पाणी भरलेलं असतं, खड्डे पडलेले असतात, गटार आहे तर या गटारांना झाकण नाही म्हणजे वरचं, त्यामुळे तो एक प्रॉब्लेम.
पूर्ण पाणी भरलेलं असतं डोक्याभर आणि प- पोरांना खड्डे भरलेले असतात.
आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी भरपूर लागतं, पाणी सोडतात ते पण कमी दाबामुळे सोडतात, कमी दाबाने सोडतात आणि गढूळ असतं. एक ते दीड तास तर गढूळ पाणी असतं, नंतर त्याच्यानंतर चांगलं पाणी येतं ते एक अर्धा तासाने जातं, म्हणजे आम्हाला पाणी पण पूर्ण भेटत नाही.
अर्ध्या तासाने जातो पाणी.
आणि बोरिंग दिला, जो बोरिंग दिला नगरपालिकेने त्याला तर पाणीच नाही ह्या महिन्यात, म्हणजे आणि विहीर पण बाजूला आहे ती पण काहीतरी नोव्हेंबर मध्ये म्हणजे पाणीच नाही त्याला, बोरिंगला पण आणि विहिरीला पण.
सुकी पडली पूर्ण.
मग हे अशा परिस्थितीत आम्ही पाण्यासाठी कुठे जायचं? आणि आमच्या म्हणजे आता पेल्हार एरियामध्ये पूर्ण मोठा असा डॅम आहे, तो पाणी मुंबई एरियाला जातो, vasai एरियाला जातो. मग आम्ही गावात असून आम्हाला पाणी नाही, मग आम्ही करणार काय?
आम्हाला काय पाणी.
त्यामुळे आम्ही हा मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
आणि तो आता पुढे असंच असणार आहे का तुमच्या?
हो, हा तो असाच असणार आहे.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही असंच बहिष्कार टाकणारच मतदानावर.
आमची मतदानावर बहिष्कार टाकल्याबद्दल हे आहे का आमच्या गावात काही सुविधा अजून दिलेली नाही महानगरपालिकेने. आणि तेही सुद्धा बाथरूम आता ग्रामपंचायत असताना ती बाथरूम बांधलेली आहे, पण ती अजून पावसाळ्यात एवढी भरते, चारी बाजून अशी भिंत आहे ना, मध्ये बाथरूम आहे ना, त्याला पाणी जायला रस्ता काय नाही, डोपेभर पूर्ण पाणी. बाथरूमला पावसाळ्यात आम्हाला एवढा त्रास होतो ना का जायला सुद्धा होत नाही, एवढं पूर्ण डोपेभर पाणी असतो. आणि मेन नर्सरीचा रोड आहे तो रोड तेही सुद्धा आहे, पण तिथे तो रोड आमचा नाही आहे, तो महानगरपालिकाने आम्हाला काही बांधून दिलेला नाही आहे त्याच्याबद्दल. आणि आम्हाला जेव्हा आमचं कोणी गावात कोणी मेलं गेलं तर आम्हाला रस्ता सुद्धा नाही आहे तिथे. मग आम्हाला हे सगळं पाहिजे. आणि हे आमचं देवस्थान आहे, ह्याला पण बघा हे कसं करून ठेवलं आहे देवस्थान, पूर्वजन्मीचं हे देवस्थान आहे हे. हे चार दोन वेळा हे तोडलं तरी सुद्धा हे पुन्हा हे लोकांनी हे करून हे बघा कसं करून ठेवलं. आमचं देवस्थान आहे तो आम्हाला खंडोबा आमचा देवस्थान आहे, आम्हाला हे पाहिजे ना सगळं. हे महानगरपालिका आम्हाला जीपर्यंत आम्हाला आमची मागणी पुरी करत नाही तोपर्यंत हे करणार नाही. आम्हाला अंगणवाडी सुद्धा नाही आहे, अंगणवाडी सुद्धा नाही आहे. बोरी नळाला पाणी येतो पण पाणी आम्हाला येतच नाही. काही काहींना असं नळ सरळ आहे त्यांना पाणी भेटवतो, काही काहींचे असं टेप आहे त्यांना पाणी सुद्धा नाही. आमच्या नळाला एक थेंब सुद्धा पाणी अजूनपर्यंत आलेला नाही पाणी काय करणार सांगा. आणि अंगण अंगणवाडी सुद्धा अंगणवाडीही नाही आहे आम्हाला, ना रस्ता नाही आहे आम्हाला. मग आम्ही मतदानाला बहिष्कार करतो. आमची हीच मागणी आहे का आमची जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही.
अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.